अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या बाळा, हे संपूर्ण जग विचार करते की हा खोटारडा आणि देवाचा एक ऑनलाईन संदेश आहे, ज्याकडे लोक पूर्णपणे दुर्लक्ष करतात किंवा जे दुर्लक्ष करत नाहीत ते अपूर्ण सोडतात. पण जे देवाकडे दुर्लक्ष करत नाही त्यांना स्वतः दैवी शक्ती आशीर्वाद देत असते. कदाचित तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही आणि तुम्ही हा संदेश शुद्ध मनाने थोडे कष्ट घेऊन नक्कीच ऐकाल. माझ्या बाळा, जर तू मला तुझ्या आयुष्यातील दहा मिनिटे दिलीस तर कदाचित मी तुला पुढील दहा वर्ष सुखाची देऊ शकेल. कदाचित तुम्ही या काही मिनिटांमध्ये तुमचा वेळ कुठेतरी वाया घालवला असेल, पण माझा हा संदेश ऐकून तुम्ही तुमचं जीवन पूर्णपणे सुधारू शकता. होय माझ्या लेकरा, विश्वास ठेव. आजचा देवाचा संदेश जे शेवटपर्यंत ऐकतील त्यांची प्रत्येक इच्छा स्वामी आई स्वतः येऊन पूर्ण करतील. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. माणसाला काहीही अशक्य नाही, पण खेदाची गोष्ट म्हणजे त्याच्यात इतक्या शक्ती आहेत त्यावर त्याचा स्वतःवर विश्वास नाही. माणसाने आपल्या मनाच्या खोलीत गेले तर त्याच्यातील शक्ती ओळखून त्यांचा वापर करून तो अशक्य कामे सुद्धा शक्य करून दाखवू शकतो. निराशा हा असा आजार आहे की एकदा कुणालाही त्याचा फटका बसला की तो बाहेर येणं खूप कठीण होतं. बरेच लोक मोठ्या उत्साहात नवीन कार्य सुरू करतात, परंतु जर आपण निश्चित केलेल्या मुदतीत यश प्राप्त केले नाही तर काही काळानंतर सर्व उत्साह ओसरण्यास सुरुवात होते. आपल्याला आपल्या जीवनात पॉझिटिव्ह एनर्जीची खूप गरज असते, म्हणून आज मी आपल्यासोबत ती पॉझिटिव्ह एनर्जी शेअर करत आहे. जगातील सर्वात शक्तिशाली पॉझिटिव्ह एनर्जी स्वामींचे आशीर्वाद जे आपले जीवन बदलतील ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आज मी तुम्हाला प्रदान करत आहे. त्यामुळे हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. अपयशातून खचून गेलेल्यांनी नवीन ऊर्जा प्रदान करते स्वामींचे आशीर्वाद. प्रत्येकाला आयुष्यात कोणत्याही क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी प्रेरणा आवश्यक आहे.
जेव्हा सगळं संपून गेलंय असं आपल्याला वाटतं तेव्हा तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू होण्याची. बाळा, नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला खाली खेचणारे लोक आपल्यापेक्षा खालच्याच पायरीवर असतात. जेव्हा एक बीज काळोख्या अंधारातून, कठोर जमिनीतून उगवू शकते, तर तुमच्या हारलेल्या आयुष्यातून परत तुम्ही उठू का शकत नाही? अरे माझ्या लेकरा, मी तुझ्या पाठीशी आहे. तू हारू नकोस, खचू नकोस, घाबरू नकोस. उठ आणि खंबीरपणे तुझ्या मार्गावरती तू चाल. माझी साथ तुला कायमच आहे. स्वामी भक्तांनो, हा विश्वास जर तुमच्या देवावरती जर असेल तर स्वामी माझ्या पाठीशी, अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करून हा सुंदर मार्गदर्शन एका व्यक्तीला शेअर करा. स्वामींचे आशीर्वाद प्राप्त कराल. तुम्ही गरीब म्हणून जन्माला आलात यात तुमचा काहीच दोष नाही, पण तुम्ही गरीब म्हणून जर मेलात तर हा नक्कीच तुमचा दोष आहे. वळून कोणी पाहिलं नाही म्हणून माळावरच्या चाफ्याला त्याचं काही अडलं नाही. शेवटी पानांनीही साथ सोडली, पण चाफ्यानं बहरणं सोडलं नाही. बाळा, अपयश म्हणजे संकट नाही, आपल्याला योग्य मार्गावर आणणारे ते मार्गस्थ दगड आहे. त्यांना तू खंबीरपणे सामोरे जा, नक्कीच तू यशाच्या उंच शिखरावर पोहोचणार. होय बाळा, पैज लावायची तर स्वतःबरोबरच लावा, कारण जिंकलात तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हरलात तर स्वतःचाच अहंकार हराल. स्वप्न मोफत असतात बाळा, फ्री असतात. फक्त त्यांचा पाठलाग करताना आयुष्यात बरीच किंमत आपल्याला मोजावी लागते. माझ्या प्रिय बाळा, मोठं व्हायचं आणि यशस्वी व्हायचं तर अपमान गिळायला शिका. उद्या मोठे व्हाल तेव्हा हीच अपमान करणारी लोक स्वतःचा मान वाढवण्याचा त्यासाठी तुमची ओळख सांगतील. छत्री पावसाला थांबवू शकत नाही, पण पावसात थांबण्याचे धाडस नक्कीच देऊ शकते लेकरा. तसेच आत्मविश्वास यशस्वी होण्याची खात्री देऊ शकत नाही, पण संघर्ष करण्याची प्रेरणा नक्कीच देऊ शकते. त्यामुळे स्वतःवरती तुम्ही आत्मविश्वास ठेवा.
स्वतःवरती विश्वास ठेवा, कारण तुम्ही दुसऱ्याला जरी फसवलं तरी त्याचं नुकसान तुम्हाला होणार. कर्म चांगले करा आणि स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करा. जितकी प्रसिद्धी मिळवाल तितकेच शत्रू निर्माण कराल, कारण तुमच्या प्रसिद्धीवर मरणारे कमी आणि जळणारे जास्त निर्माण होते. तलाव जेव्हा पाण्याने भरतो तेव्हा मासे किड्यांना खातात. तलावातलं पाणी संपून कोरडं होतो तेव्हा किडे माशांना खातात. संधी सगळ्यांना भेटते स्वामी भक्तांनो, फक्त आपली वेळ येण्याची वाट पहा आणि प्रत्येक स्वप्न हे पूर्ण होणार आणि आपली चांगली वेळ नक्कीच येणार. फक्त तुम्ही स्वामींवरती विश्वास ठेवा, सर्व निशंक स्वामीचरणी सोपवा आणि स्वामींचे नामस्मरण करा. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाळा, आपला कोणी द्वेष करत असेल तर त्याला तीन पैकी एक कारण आहे. एक तर त्याला तुझी भीती वाटते, दुसरा तो स्वतःचा द्वेष करतो आणि तिसरा म्हणजे त्याला तुझ्यासारखं व्हायचं असतं. त्यामुळे तू स्वतः चांगला बन. जर तुला कोणी रिजेक्ट केलं तर निराश होऊ नको. सर्वसाधारण लोक महागड्या वस्तू रिजेक्ट करतात, त्या स्वीकारण्याची त्यांची ऐपत नसते. तू चांगला बन बाळा, तू चांगला आहेस, माझा भक्त आहेस, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.